Welcome to philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत सृजन पद्धती. आता ही सृजन पद्धती कशामध्ये आहे हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, कारण ज्याही स्टुडंटचा फिलॉसॉफी हा सब्जेक्ट आहे आणि फिलॉसॉफी मेजरमध्ये ज्यांनी घेतलेला आहे त्यांचा IKS हा जो सब्जेक्ट असणार आहे, इंडियन नॉलेज सिस्टीम, त्यामधील हा सगळ्यात महत्त्वाचा एक टॉपिक असणार आहे. तसं तर आपल्याला 4 टॉपिक दिलेले आहे, 2 टॉपिकवरती मी व्हिडिओ अवेलेबल करून दिलेला आहे आणि हा तिसरा व्हिडिओ असणार आहे ज्यामध्ये आज आपण बघणार आहोत सृजन पद्धती. ठीक आहे, यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यामध्ये आज आपल्याला सृजन पद्धती कशी असते हे आपल्याला भर्तृहरीनितीशतकममधील त्यामध्ये आपल्याला त्या टॉपिकमधला एक महत्त्वाचा इथे एक पॉईंट असणार आहे. ठीक आहे, आता बघा सृजन पद्धती म्हणजे काय, तर सज्जनाच्या आपण म्हणून की त्यांची वागण्याची रीत कशी असते, त्यांची जी पद्धती कशी असते. जसं आपण म्हटलं की महत किंवा महात्मा किंवा प्रकृती महत जेही लोकं असतात किंवा जे काय म्हणून आपण असिधा व्रत जे करत असतात, जे खूप व्रत वगैरे म्हणजे खूप म्हणजे आपण उपास तापास जे करत असतात, तर त्यांचे जे पुण्य जे म्हणजे पुण्यकर्म जे करत असतात किंवा संत असतात इत्यादी सर्वांचा इथे आपल्याला काय करायचं आहे, विश्लेषण करायचं असणार आहे. ते सज्जन पद्धती कशी आहे हे त्यांच्याच याच्यातून आपल्याला कळत असते आणि म्हणूनच सज्जन लोकांचा निर्देश इथे केलेला असणार आहे लक्षामध्ये. आणि मनुष्याच्या इंद्रियाशी संबंधित असलेले त्याग इत्यादी गुण आणि त्या त्या इंद्रियाचे अलंकार असतात. आणि सज्जनाच्या अंगी काय असणं आवश्यक आहे, तर त्यांच्यामध्ये अहिंसा असणं आवश्यक आहे, सत्य बोलणे अति आवश्यक आहे, त्याग, अपरिग्रह इत्यादी गुण असणे आवश्यक आहे. म्हणजे सज्जनाच्या मध्ये कोणते गुण असणं आवश्यक आहे असा जर तुम्हाला 2 मार्कासाठी क्वेश्चन जर विचारला तर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे की त्यांच्यामध्ये अहिंसा असणे आवश्यक आहे. अहिंसा म्हणजे काया वाचा यांनी पण काय करणं गरजेचं नाही, अहिंसा करणे गरजेचं नाही. म्हणजे हिंसा म्हणजे कोणाला तरी मारणे, अहिंसा म्हणजे गांधीजींनी सांगितलेला अहिंसा. ठीक आहे, आता सत्य बोलणे. आता बघा काही काही परिस्थिती अशी असते की आपल्याला असत्य पण बोलावं लागतं, पण ते सृजन पद्धती सज्जनाची पद्धती इथे सांगितलेली असणार आहे. तर सत्य बोलणे हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. त्याग, आता कुठल्याही गोष्टीचं आताची जी पिढी आहे कुठल्याच गोष्टीचा त्याग करत नाही, पण ते सृजन पद्धतीमध्ये सज्जन माणूस जे असतात किंवा व्यक्ती असतात किंवा पर्सन असतात ते कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा त्याग करतच असतात. त्याग करणं म्हणजे असं नाही की तुम्ही कुठली गोष्ट तुम्हाला आवडत आहे आणि तुम्ही त्याचा त्याग करता, तसं नाही. आता तुमचे एक्झाम आहे तर तुम्हाला माहिती आहे की मला पुस्तक आवश्यक आहे, तर त्यासाठी तुम्हाला मोबाईलचा काही वेळापुरती त्याग करावा लागणार आहे. लक्षामध्ये तेही सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. जर सज्जन बनायचं असेल तर अपरिग्रह, अपरिग्रह म्हणजे काय, तर आपल्याकडे जसं आता आपल्याकडे म्हणून की माझ्याकडे 50-60 ड्रेस असणार आहे, ठीक आहे, तर नाही म्हणा, सांगून राहिली एक उदाहरण, तर तुम्हाला अजून त्याची आवश्यकता आहे का, म्हणजे एक वस्तूचं काय करून तुम्ही संग्रह करत राहत आहेत आणि त्या वस्तू तुम्हाला काहीच कामाच्या नसणार आहे, ठीक आहे. मग त्या वस्तू काही कामाच्या नाही आहे तर तुम्ही त्याला कोणाला तरी तुम्ही त्या ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला तुम्ही देऊ शकता, ठीक आहे. त्याला काय म्हटलं गेलेलं आहे, अपरिग्रह. म्हणजे एवढे जेव्हा गुण सज्जनाच्या अंगी असणार आहे त्याला सज्जन पद्धती असे म्हटलं जाणारच आहे. बरेचदा गुण सांगताना पुनरुक्ती झालेली दिसते. वडीलधाऱ्याविषयी, गुरुविषयी आदर, ठीक आहे, नम्रता सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. इतरांचे गुण सांगणे, त्यात बोलणे, गुणग्राहकता इत्यादी या सगळ्या गुणांचा इथे समावेश होत असते. आता बघा, वडीलधाऱ्याविषयी किंवा आपल्या गुरुविषयी आपल्याला आदर ठेवणे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, कारण वडील जे आहे आपल्याला आपल्या घराचा आधारस्तंभ असते आणि गुरु हे काय असणार आहे, शिक्षणाचा आधारस्तंभ असते. आणि या सगळ्यांविषयी नम्रता बाळगणे हे सगळ्यात महत्त्वाचा गुण असणार आहे आणि त्यामध्ये सत्य बोलणे सगळ्यातही महत्त्वाचं असणार आहे. कारण आजकालचे स्टुडंट बघितलं की स्वतःला खूप वेळ असते पण काहीच अभ्यास करत नाही, ते त्यांच्या पेपरमध्ये दिसूनच असते, ठीक आहे, जेव्हा ते एक्झाम सोडवत असतात तेव्हा. आणि त्यामध्ये सत्य बोलणे हे सगळ्यात महत्त्वाचं असते आणि हे गोष्टी सज्जन पद्धतीमध्ये सांगितलेली असणार आहे. नम्रतामुळे आपली उन्नती साधणारे, दुसऱ्यांचे गुण सांगून स्वतःचे गुण प्रकट करणारे, दुसऱ्यांसाठी अतिशय मोठ्या कार्याविषयी प्रयत्न करीत असताना स्वतःची कामे साधणारे, निंदेने कठोर वचनांनी युक्त बडबड करणाऱ्या दुष्टांना क्षमावृत्तीनेच अपराधी ठरविणारे म्हणून अलौकिक चरित्राची जगात मान्यता पावलेली सृजन कोणाला जर आपण बघितलं तर बरे पूजनीय वाटणार नाही. अर्थात काय, तर सर्वांनाच ते पूजनीय वाटतील. आता बघा, जे लोक असतात, काही लोकांचं ते लोक काय ते आदर करत नाही. आता त्यामध्ये जर आदर करत नाही तर असं नाही की त्यांच्यामध्ये सृजन पद्धती राहणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं एक जे आहे आपल्या मनामधून काढून टाकायचं. कारण बघा, काही लोक फक्त म्हणजे जसं दिसते तसं नसते. हे जे आपल्याला म्हण आहे ते आपल्याला इथे पण सगळ्यात महत्त्वाची इथे दिसत असते. काही लोक आपल्याला असं वाटते का रे हा तर काहीच कामाचा नसते, पण कधी कधी वेळ अशी येते की तोच आपल्याला काय ते कामात पडत असते. आणि म्हणूनच त्यांच्या चरित्राचे जगात मान्यता जर पावलेली सज्जन कोणाला बरे पूजनीय वाटतील तर काही लोकांना ते पूजनीय पण वाटणार नाही. म्हणजे दोन्ही गोष्टी इथे आवश्यक असणार आहे. म्हणजे एक गोष्टी जर आपण मायनस जर धरून ठेवली तर एक गोष्ट आपल्याला पॉझिटिव्ह पण इथे बघावं लागते. आता बघा ना, कोणाकोणाला काही काही त्यांचे गुरु काय खूप आवडतात, काही लोकांना वाटते अरे असंच आहे, यांच्यामध्ये तर काही आहेच नाही, हे तर काय करून राहिलेलं, काय सांगून राहिलेलं असं आपल्याला वाटत असते. पण तसं नसते. काही लोकांना ते पूजनीय पण वाटत असतात, काही लोकांना ते काय ते अपूजनीय पण वाटत असतात. म्हणजे प्लस आणि मायनस या दोन्ही गोष्टी इथे आपल्याला अंतर्भाव घेऊन इथे चालत असतात. आणि जो चांगल्या कृत्यांनी वडिलांना नेहमी संतुष्ट करतो तो मुलगा जी पत्नीचे हितच चिंतित असते ती पत्नी होय. आणि जो मित्राच्या संकटात व सुखात सारखाच वागतो, म्हणजे त्या मित्रावरती संकट आलं किंवा त्याचं सुख आहे, ज्या दोन्ही परिस्थिती म्हणजे चांगल्या आणि वाईट परिस्थिती त्याच्या मागे मित्रांमागे जो खंबीरपणे उभा असतो तो मित्र, तो पण काय असणार आहे, सुजन व्यक्ती म्हणूनच इथेच काय करणार आहोत आपण, त्याला सुजन व्यक्ती म्हणूनच बोलणार आहोत, त्याची संतुष्टी इथे करावी लागणार आहे. आणि इथे म्हटले का जो मुलगा आई वडिलांचे वडील जे आहे आपल्या वडीलधारी माणसांचे जे चांगल्या रीतीने त्यांची वागणूक करतात त्यांना बरोबर आता बघा ना, काही लोकांकडे खूप ममाप पैसा असते पण ते लोक काय करतात, आई वडिलांना आश्रमामध्ये वृद्धाश्रमामध्ये टाकून देतात. पण हे करणं चुकीचं आहे की बरोबर आहे? हे चुकीचं असणार आहे. कारण अरे आज आपण आपल्या आई वडिलांना बघत नाही तेव्हा केव्हा लोक मारहाण करतात पैसा नाही आहे म्हणून, पण एक वेळ अशी येते की तेच वेळ आपण पण आई वडील बनणारच असतो आणि ती जर वेळ आपल्यावरती आली तर म्हणजे ही परिस्थिती जर डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्यांचे जर चांगला विचार केला, सुजन पद्धतीनुसार जर विचार केला तर हे आपल्याला चांगलं बघावं लागणार आहे, कोणाचाही अहित होता कामा नये हे इथे सांगितलेलं असणार आहे. जो मुलगा आई वडिलांची नेहमी जर आपले आदर करत असेल, त्यांचं ऐकत असेल, तोच व्यक्ती मुलगा काय असणार आहे इथे सुजन असणार आहे. जी पत्नी आपल्या पतीचं म्हणजे हजबंड अँड वाईफचं जे रिलेशन असते त्यामध्ये जर आपल्या हजबंडला जर काही थोडीसं जर परिस्थिती डगमगली असेल, आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा कुठलीही गोष्ट, तर ती जी पत्नी असते, जी वाईफ असते, ती खंबीरपणे ज्या पतीच्या मागे उभी असते तर ती काय असणार आहे सुजन पद्धतीमध्ये इथे सांगितलेली, तिचं नाव घेतलं गेलेलं आहे. आणि जो मित्र आपल्या संकटाच्या वेळी दुसऱ्या मित्राला मदत करत नाही तो व्यक्ती काय असणार आहे सुजन ठरणार नाही. पण जो मित्र दुसऱ्या मित्राला त्या परिस्थितीमध्ये, खराब परिस्थितीमध्ये पण त्याच्या खंबीरपणे उभा असतो पाठीशी, त्याला आपण सुजन पद्धती इथे म्हणणार आहोत. आणि जगात या तीन गोष्टी पुण्यवान असणाऱ्यालाच प्राप्त इथे होत असणार आहे. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? म्हणजे सुजन पद्धती म्हणजे काय, जो सगळ्यात चांगला असणार आहे, म्हणजे दिखाऊपणाचा आव न आणता तो व्यक्ती जर चांगल्या वागणुकीनुसार सगळ्यांशी बरोबर वागत आहे आणि त्याच्या जेव्हा आपण म्हणतो ना परिस्थिती जेव्हा खालावलेली असणार आहे तेव्हा त्याचं इथे काय होणार आहे, परीक्षण होते का अरे हा मित्र आपला आहे का, ही व्यक्ती आपलेली आहे का, का अरे हा फक्त वरवर फक्त दिखावा करत असणार आहे. ठीक आहे, आता म्हणतात की साधूंच्या संगतीची इच्छा, दुसऱ्यांच्या गुणात संतोष, विद्या देणाऱ्या गुरूंच्या ठिकाणी नम्र वर्तन, वेदांती विद्यांवर आसक्ती, आपल्या पत्नीवरच प्रीती, जननिंदेची भीती, शंकरावरती भक्ती, स्वतःला संयमात ठेवायचे सामर्थ्य, दुष्टांच्या सहवासांचा त्याग हे विशुद्ध निष्कलंक गुण ज्यांच्या अंगी असतात त्या थोर लोकांना ते काय करतात, भर्तृहरीनितीशतकममध्ये काय करतात, ते नमस्कार करतात. म्हणजे साधू जे आहे त्यांच्या संगतीची जेव्हा इच्छा बाळगत आहेत, दुसऱ्यांच्या गुणामध्ये जे संतोष ठेवत आहे, अरे ठीक आहे मला हे मिळालं तर ठीक, ओके ठीक आहे, आपण असं म्हणतो. गुरुच्या ठिकाणी जेव्हा गुरु आपल्या डोळ्यासमोर किंवा आपल्यासमोर असते तर त्यांचे जे नम्र वर्तन स्टुडंटचे असतात तर ते तिथे इथे बाळगले गेले पाहिजे ना. ते जे त्यांच्या विद्यावरती जे काम आपण म्हणू की आसक्ती ठेवता येणार नाही. आणि गुरुच्या ठिकाणी नम्र वर्तन हे काय करत असते, आपण काय म्हणू शिष्याचं हे काय कर्तव्य आहे. आपल्या पत्नी आपल्या म्हणजे हजबंडला काय असणार आहे, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं असणार आहे त्यांनी आपल्या पत्नीवरतीच प्रेम केलं पाहिजे ना, तिच्यावरतीच प्रीती केली पाहिजे ना. हे सज्जन व्यक्तीचे काय असणार आहे, गुण असणार आहे. निंदक म्हणजे जे आहे, निंदक म्हणजे कोण, जे आपल्या पाठीमागे आपल्या काय करतात, आपल्याच चुगल्या करत असतात आणि समोर आल्यावरती आपल्याच वरती काय करतात, गोड गोड बोलत असतात. अशी निंदकांची भीती कधी पण बाळगू नये. कारण आज काय आहे, आज आपण राजाला पण शिवा देत असतो, पण राजा आहे का आता नाही, तर आपण काय करतो, अरे काही कोणत्या जर पक्षाने चांगलं केले नाही तर त्याला काय करतो आपण, निंदेचे पात्र ठरत असतो. पण तेही भीती न बाळगता जो व्यक्ती आपलं काम करत असेल त्याला आपण काय म्हणून सज्जन व्यक्ती ते म्हणणार आहोत. आणि शंकरावर भक्ती म्हणजे तुम्ही जेही आपण म्हणून की तुम्ही ज्याही धर्मावरती ज्याही धर्माचे असाल किंवा आपण म्हणून की तुम्हाला जेही ईश्वराबद्दल आसक्ती वाटत असेल, अरे तुमची आस्था असेल, त्यावरती तुम्ही काय केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे, त्याची अर्चना इथे केलेली पाहिजे. स्वतःला संयमात ठेवायचे सामर्थ्य असलं पाहिजे. असं नाही की जर तुम्हाला वाटलं की अरे वा तुम्ही किती छान दिसता, तू किती चांगलं काम करते, म्हणजे तुम्ही जे सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे त्याला जर तुम्ही जर कोणी जर तुम्हाला चांगलं म्हटलं की तुम्ही काय करा, लगेच काय करतात, पाणी पाणी होऊन जातात. तसं नसते. अरे बा हा व्यक्ती आपल्याशी गोड बोलते याचा अर्थ काय, याचं काही ना काही काम आपल्यावरती अडे असणार आहे तेव्हाच हा गोड बोलत आहे, नाही तर कोणीच कोणासोबत गोड बोलत नाही, हेही लक्षात ठेवा. म्हणून कोणी चढवलं चण्याच्या झाडावरती, चण्याच्या म्हणा की वटाण्याच्या झाडावरती, तर तुम्ही लवकर वटाण्याच्या झाडावरती चढू नका, थोडंसं जमिनीवरतीच राहा. एवढं सामर्थ्य तुमच्या अंगात असलं आवश्यक आहे. म्हणून दुष्टांच्या सहवासाचा त्याग हे त्याग करणे आणि विशुद्ध निष्कलंक गुण असणार आहे. म्हणजे जेही दुष्ट व्यक्ती आहे त्यांच्या बरोबरीचं संगतीनुसार राहा तर तुमचे त्यांची संगतही तुम्ही त्यांच्याच बरोबर बनणार आहे. म्हणून दुष्टांच्या ठिकाणी इथे राहायचं नाही आहे. संकटाच्या वेळी धैर्य बाळगणे आवश्यक आहे. असं नाही का विचलित होऊन जाणे खूप म्हणजे बेकार असते. म्हणजे संकट आलं की त्याच्यानुसार मार्ग कसा काढता येईल हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणूनच ते म्हणतात की संकटाच्या वेळी धैर्य आवश्यक आहे.
उत्कर्षाच्या वेळी सहिष्णुता, क्षमाशीलता, सभेत भाषण चातुर्य, रणभूमीवरती पराक्रमही आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला एखादी स्पीच करायला जर दिली असेल तर त्याच्यामध्ये तुमचं भाषण चातुर्य कसं असलं पाहिजे. ते म्हणतात ना वादविवाद की एखाद्या पॉझिटिव्ह वेमध्ये बोलत किंवा निगेटिव्ह वेमध्ये पण बोलत असं, तर तुमच्या त्याच्यामध्ये तुमचं पकड कशी आहे हे तुम्हाला सिद्ध करून दाखवता आलं पाहिजे. हे सिद्ध करत असताना रणभूमीमध्ये आता तुम्ही जर लढाई करायला जाणार नाही आहे पहिलेच्या राजासारखे तलवार घेऊन घोड्यावरती बसून, म्हणजे रणभूमीवरती पराक्रम म्हणजे तुम्ही ज्याही क्षेत्रामध्ये असाल त्याच्यावरती तुमचं प्रभुत्व असलं पाहिजे, पराक्रमी असले पाहिजे. कीर्तीची अभिलाषा आणि विद्येविषयी आसक्ती हे सर्व मोठ्या लोकांच्या बाबतीत स्वभाव सिद्धच असते. म्हणजे तुम्हाला जर कोणी चढवलं तर तुम्ही डायरेक्ट चढाच्या झाडावरती चढायचं नाही आणि तुमचं जे मन आहे ते स्थिर असणं आवश्यक आहे. म्हणून फिलॉसॉफीचे जेही स्टुडंट असतात त्यांचं मन हे काय असतं, स्थिर असतं बाकीच्या विषयापेक्षा. कारण फिलॉसॉफीमध्ये हे सांगितले जाते की तुमचं चित्त आणि मन, शरीर हे काय असणार आहे, तुमच्यामध्येच काय असणार आहे, एकवट असते. तुम्हीच तुमच्या मनाला आता म्हटलं की अरे पेपर आहे तर तुम्ही काय म्हणाल, अरे मला मोबाईल पाहायचं नाही, जर मी मोबाईल बघील तर माझा अभ्यास होणार नाही. म्हणजे तुमचं मन जे आहे, म्हणजे तुमचं जे चित्त आहे ते तुम्हाला स्थिर ठेवता आलं पाहिजे. हे तुमचं फिलॉसॉफीवाल्या स्टुडंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा इथे बघायला मिळते, सगळ्यात महत्त्वाचा गुण. आणि हे जे आहे हे तुमचा स्वभाव होऊन जाते की अरे माझे पेपर आहे तर मी अभ्यास करेन, ठीक आहे, नोट्स कुठून मिळत आहे, काय मिळत आहे मला माहीत नाही, पण मी कुठून ना कुठून काढून घेणार आहे हे मला माहिती असणं आवश्यक आहे, ठीक आहे. आणि म्हणून हे काय आहे, सृजनाची काय असणार आहे, पद्धती असणार आहे. आणि तो व्यक्ती कधी पण काय असणार आहे, परिस्थिती कशी पण आली, चांगली असो की वाईट आली असो, तो कधीही डगमगत नाही. स्वतःच महान असलेल्या लोकांच्या बाबतीत संपत्ती नसताना सुद्धा स्तुत्य त्याग हे हाताचे वडीलधाऱ्यांच्या गुरुच्या पायावरती मस्तक ठेवणे हे मस्तकाचे खरे भाषण हे मुखाचे म्हणजे हमखास विजयी करणारा पराक्रम दोन बाहूचे निर्मल वर्तन हे अंतःकरणाचे आणि अध्ययनाद्वारे मिळविलेले शास्त्रज्ञान हे आपण म्हणून की जेही अध्ययन आपण म्हणून की अध्ययन जेव्हा आपण करत असतो कुठल्याही गोष्टीचं, तर जे शास्त्रीय ज्ञान आपल्याला होते ते कानाचे काय असणार आहे, भूषण आहे. म्हणजे तुम्ही जर वाईट गोष्ट ऐकत गेला तर ते काही भूषण नाही आहे, तुमची मेंटॅलिटी काय ते स्पॉईल होते. पण तुम्ही जर चांगल्या गोष्टी ऐकत गेल्या, निरंतर त्याचा प्रयास करत गेला तर तुमचं काय असणार आहे, ते आपल्या कानाचे भूषण आहे. जसं एखादी स्त्री किंवा आजकाल मुलं पण एक छोटीशी बाली टाकतात तर ते कानाचं जसं भूषण बनत असते, तसं तुमच्या कानाद्वारे तुमचं माइंड काय असते इथे सुशोभित होत असते. म्हणजे चांगल्या गोष्टीमुळे तुम्हाला कळते अरे हे चांगलं आहे की वाईट आहे माझ्यासाठी. जसं आपण इथिक्स शिकत असतो तर इथिक्समध्ये आपल्याला कळते की अरे हे चांगलं आहे की वाईट आहे, या व्यक्तीनं जर आपल्याला चांगलं म्हटलं असेल तर याच्याबद्दल काही ना काही काय असणार आहे, गोष्टी याच्या वाईट गोष्टी लपलेल्या असणार आहे. कोणी पण कोणाला चांगलं म्हणत नाही. ठीक आहे. आणि म्हणूनच म्हणतात की वडीलधाऱ्यांच्या गुरुच्या, की आपण म्हणू की वडीलधारे जे आपले आई वडील आहे आणि गुरु यांच्या चरणावरती जेही नतमस्तक होत असतात, म्हणजे त्यांच्या समोर काय असते, नम्रतेने वागत असतात, तेही काय सज्जनाची एक पद्धती असणार आहे. म्हणजे आपल्या वडीलधाऱ्या माणसासोबत आणि गुरुच्या चरणावरती जेही स्टुडंट नतमस्तक होत असते ते सज्जन पद्धतीचे सगळ्यात महत्त्वाचे इथे गुण म्हणून इथे दर्शविल्या गेलेलं असणार आहे. जेवढे स्वतः आपण म्हणतो ना की आजच्या जगामध्ये जर वावरायचं असेल तर तुम्ही खूप धनवान आहात, करोडपती आहात, अरबपती आहात हे ठरवून चालत नाही. तुमच्यामध्ये कोणते गुण आहे, अरे तुमच्याकडे पैसा असून काही कामाचा नसते, तर तुमच्यामध्ये काय असलं पाहिजे ना, तुमचा स्वभाव, तुमचा गुणावरती तुमचं डिपेंड असलं पाहिजे. असं तुम्ही घरी चांगलं बोलत असाल आणि बाहेर जर तुम्ही वाईट बोलत असाल तर, आणि बाहेर जर तुम्ही चांगलं बोलत असाल आणि घरी जर खराब व्यक्ती म्हणजे एकदम आपण म्हणू की खूप म्हणजे वाईट प्रवृत्तीने तुम्ही तुमच्या घरच्या लोकांना ट्रीट करत असाल तर म्हणजे सज्जनाची पद्धती आहे का? नाही. सज्जन पद्धती कसा असला पाहिजे, तो घरी पण तसाच असला पाहिजे आणि बाहेरही त्याचा नेचर कसं असलं पाहिजे ना, सेम असला पाहिजे. गुरुच्यावरती तो कधी पण काय असला पाहिजे, आई वडीलधारी माणसांवरती, गुरुवरती, त्याचा पायांवरती तो नतमस्तक असला पाहिजे, नम्र असला पाहिजे. हे सगळं कोणाचे गुण असणार आहे, हे सज्जन पद्धतीचे गुण असणार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे सज्जन व्यक्ती कसा असते हे इथे आपल्याला भर्तहरीनितीशतकममध्ये इथे सांगण्यात आलेले असणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित नोट्स काढून घ्यायचे तुमच्या बुकमध्ये. आता इथे सृजन पद्धतीचा हा टॉपिक इथे संपलेला असणार आहे. ठीक आहे, 3 व्हिडिओ मी तिथे बनवलेले असणार आहे. 2 व्हिडिओ पहिलेच अपलोड झालेले आहे, तिसरा व्हिडिओ आहे, एक चौथा व्हिडिओ जो आहे नंतर मी 2-3 दिवसामध्ये टाकणार आहे. ठीक आहे, अपलोड करणार आहे. तर thank you for watching my video friends.